चोर लोक अशी जर घेऊन जात असतील तर त्यांनी पोट भरायचं कसं? आणि राहिला ह्या तरुणीचा किंवा तरुण मुलींचा सेफ्टीचा विषय, तर आज ही मुलगी एकटी घरात होती, कुठलाही प्रसंग ओढवू शकत होता. मग अशा महिला वर्गांचा सेफ्टीचा विषय लक्षात घेता पोलीस प्रशासनाकडे तसं तर खूप गांभीर्याचा विषय आहे, त्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज काही होऊ शकत होतं. जे चोरटे आले, जे ते तरुण होते, मारहाण करू शकत होते तिला, आज कुठलीही घटना घडू शकत होती. पण पोलीस प्रशासनाने अजूनही शांत राहिलेत, याच्या मागचं कारण काय? राहिला विषय दुसरा, अवैध जे धंदे चालतात आहेत आपल्या इकडे, जे समजा गुटखा खातात आहेत मुलं, वाईट मार्गाला जातात आहेत, अल्पवयीन, आणि विशेषतः लक्षात घेता हे सगळे अल्पवयीन गुन्हेगार आहेत, हे सगळे चोर अल्पवयीन मुलं आहेत. जसं दीदीने आता माहिती सांगितली की 23-24 वर्षाची मुलं आहेत, ही खूप मोठी नाही आहेत. त्यांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे पुरले नाही, घरातनं पैसे भेटले नाही, तर हे वाईट वळणाला लागतात ते. तर आजचा तरुण वर्ग जर का असा वाईट वळणाला लागत असेल, चोऱ्या माऱ्या करत असेल किंवा आणखीन पुढची काही गोष्टी करीत असतील, तर मग आता पठार भागाकडे लक्ष देणारा कोण राहिलंय? काय करायचं या सर्वसामान्य लोकांनी? म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर या सर्वच चोरांचा छडा लावावा आणि आमच्या सर्व पठार भागातल्या लोकांना न्याय मिळवून द्यावा.